मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मोठी अपडेट आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचा हप्ता एकसोबत जमा होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाभार्थी लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जमा होणार आहे. ही मोठी अपडेट आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर 2 महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या अकाउंटवर फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जमा होणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जमा होणार आहे. दिनांक 7 मार्च 2025 रोजीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 जमा होणार आहे. पात्र असलेल्या लाभार्थी लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर 2 महिन्याचा सन्मान निधी रुपये 3000 महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 7 मार्च 2025 रोजीपर्यंत जमा होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता सोबत जमा होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचा हप्ता रुपये 3000 7 मार्च 2025 रोजीपर्यंत लाभार्थी महिलांच्या अकाउंटवर जमा होणार आहे, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजनांची माहिती व नोकर भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.